नमस्कार. छावा चित्रपट बघून झाला असेल तर आज तुम्हाला एक महत्वाची, अत्यंत महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. छावा चित्रपटामध्ये तुम्हा सर्वांनी शेवटच्या काही मिनिटांमध्ये स्वतःचे अश्रू रोखता तुम्हाला आले नसतील, पण चित्रपट बघून चित्रपटगृहाच्या बाहेर पडल्यानंतर त्याचं काय झालं? शंभूराजांचे शेवटचे क्षण तुम्हाला बघवले नसतील, तुमच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं असेल, पण थिएटरच्या बाहेर पाऊल टाकल्यानंतर ते पाणी कुठे गेलं? शंभूराजांनी अत्यंत प्रचंड मोठं बलिदान केलंय. त्यांचं ते बलिदान जर नसतं तर तुमचं आमचं अस्तित्व नसतं. आणि मग शंभूराजांचं ते बलिदान चित्रपटगृहात मोठ्या सिनेमा सृष्टीत पाहून, मोठ्या पडद्यावरती पाहून आमचा ऊर अभिमानानं भरून येतो. हिंदू असल्याचा आम्हाला प्रचंड अभिमान वाटायला लागतो. पण मग तो सगळा अभिमान, तो भरून आलेला ऊर, डोळ्यातले ते अश्रू, ते सगळं काहीतरी करून दाखवण्याची जिद्द, शंभूराजांप्रतीचा प्रचंड आदर, हे सगळं थिएटरच्या बाहेर आल्यानंतर आणि त्याच्या एक दोन दिवसांनंतर कुठे जातं? म्हणून आता संभाजी महाराजांसाठी काही करावं असं वाटत असेल, शंभूंचं बलिदान स्वतः सुद्धा अनुभवावं असं वाटत असेल, शंभूंनी कसे तीस दिवस अत्याचार सोसले असतील, शंभूंनी कसा सगळं ते सहन केलं असेल, हे सगळं जर सहन करायची ताकद तुमच्यामध्ये असेल, हे सगळं अनुभवायचं असेल, तर तुमच्या सर्वांसाठी एक व्रत तुम्ही करणं महत्वाचं आहे आणि त्या व्रताचं नाव आहे dharmaveer balidan mas. माझं चॅलेंज आहे तुम्हा सर्वांना की हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही दोन हात वर करून बघा बरं. पुढची पाच मिनिटं सुद्धा आपण दोन हात वर करून उभा राहू शकत नाही. औरंगजेबाच्या दरबारात तब्बल महिनाभर शंभूराजे दोन हात करून वर करून थांबलेले आहेत. शंभूराजे जेवत कसे असतील माहित नाही, शंभूराजे उभे कसे राहत असतील माहित नाही, शंभूराजांच्या शरीरातून बाहेर पडलेलं रक्त, शरीरात झालेली रक्ताची कमतरता, या सगळ्या गोष्टी भरून कसे काढत असतील माहित नाही. इतकं करून सुद्धा शंभूंच्या नजरेत ती अंगार कशी येत असेल? इतकं सगळं होऊन सुद्धा शंभूंच्या पायात ते त्राण कुठून राहत असतील? इतकं सगळं करून सुद्धा स्वतःच्या धर्माशी प्रामाणिक राहण्याचं ते विचार शंभूंच्या मनात कुठून येत असतील? मग हे सगळे चटके जे महाराजांना बसले, ते सगळे चटके जर आपल्याला भोगायचे असतील, सोसायचे असतील किंवा निदान अनुभवायचे असतील, तर आता dharmaveer balidan mas हे तुम्ही पाळलं पाहिजे. मग dharmaveer balidan mas म्हणजे नेमकं काय? dharmaveer balidan mas हे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अर्थात गुरुवर्य bhide guruji यांनी सुरू केलेलं आणि अत्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर प्रत्येक मावळ्याच्या उराउरामध्ये पर्यंत पोहोचलेलं हे एक व्रत आहे. हा शंभूंच्या बलिदानाचा दुखवटा पाळण्यासाठी स्वतः केलेला त्याग आहे. काय करावं लागतं यामध्ये? यामध्ये शंभूंनी जे तीस चाळीस दिवस अत्याचार सोसले तेच तीस चाळीस दिवस आपण सुद्धा स्वतःला काहीतरी त्रास करून घ्यायचा. मग त्रास करून घ्यायचा म्हणजे काय, तर कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं स्वतःच्या मौजा टाळायच्या. मग कोणी पायात चप्पल घालायचं सोडून देतं, कोणी डोक्यावरचे केस कापून टाकतं, कोणी एक वेळचं अन्न जेवण सोडतं, कोणी गोड खायचं सोडतं, कोणी जे जे शक्य आहे ते सगळं करतं. कारण पायातली चप्पल जेव्हा तुमच्या पायात नसते आणि तेव्हा तुम्ही चालत असता तेव्हा पायाला बसणाऱ्या प्रत्येक चटक्यामधून तुम्हाला आठवतात शंभूराजे. जेव्हा एक वेळचं जेवण तुम्ही सोडलेलं असतं आणि पोटात भुकेचे डंख मारायला लागतात तेव्हा त्या प्रत्येक डंखानं तुम्हाला आठवतात dharmaveer Sambhaji Maharaj. तुमच्या प्रत्येक त्यागानं, तुमच्या प्रत्येक आत्मसमर्पणानं क्षणोक्षण तुम्हाला संभाजीराजांचं बलिदान आठवत राहतं. हे व्रत कधीपासून करायचंय? हे व्रत करायचंय फाल्गुन प्रतिपदेपासून फाल्गुन अमावस्येपर्यंत, म्हणजेच इंग्रजी तारखेनुसार सांगायचं तर अठ्ठावीस फेब्रुवारीपासून एकोणतीस मार्च पर्यंत हा सबंध फाल्गुन महिना हे व्रत चालतं. कारण हा तोच महिना आहे ज्या महिन्यामध्ये शंभूंनी प्रचंड हाल सोसले आहेत. आता शंभूंना मानवंदना द्यायची असेल तर चित्रपटगृहात गाळलेले अश्रू शंभूंना मानवंदना नाही असू शकत. त्यामुळे आता शंभूंना मानवंदना द्यायची असेल, शंभूंना त्यांनी आपल्यावरती केलेल्या उपकाराबद्दल धन्यवाद म्हणायचं असेल, शंभूंसाठी काहीतरी करावं असं वाटत असेल, शंभूंचं बलिदान समजून घ्यायचं असेल तर dharmaveer balidan mas हे व्रत, हा दुखवटा आपण सर्वांनी येत्या या फाल्गुन महिन्यामध्ये पाळायचा आहे. balidan mas सुरू होतोय अठ्ठावीस फेब्रुवारीपासून एकोणतीस मार्च पर्यंत, फाल्गुन प्रतिपदेपासून फाल्गुन अमावस्येपर्यंत. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट, समजा चुकून माकून तुमचा पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी balidan mas पाळता नाही आला किंवा तुमच्या नाही लक्षात राहिलं तर मग माझे दोन दिवस मिस झाले, तीन दिवस मिस झाले, त्याचा अर्थ आता पुढचा अख्खा balidan mas सोडून देऊन मी पुढच्या वर्षीपासून हे धरेल, असं करू नका. तुम्ही ज्या तारखेपासून सुरू करू शकता त्या तारखेपासून सुरू करा आणि एकोणतीस मार्चला शंभूंना अभिवादन करा. शंभूंच्या उपकारातून उतराई होण्याचा प्रयत्न करा. फक्त आपण प्रयत्नच करू शकतो. हे dharmaveer बलिदान मासाचं व्रत तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलाय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नाही व्हिडिओ पोहोचू वाटला तर निदान तुमच्या माध्यमातून, तुमच्या शब्दांतून हे dharmaveer balidan mas नावाचं व्रत लोकांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त लोकांना याच वर्षीपासून dharmaveer balidan mas या अत्यंत तेजस्वी, प्रखर आणि शंभूंचं बलिदान समजवून देणाऱ्या मोहिमेमध्ये सामील करूयात. शंभूराजांना अभिवादन करतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.